मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शाण्यासारखा वाग तू. मतदान म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. मतदान म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा.
नमस्कार, माझे नाव कृष्णा राजेश रसखडे. ही माझी टीम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कान्हाखेड येथे मतदान जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करणार आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तू जिए हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताई.
Thank you.
अहो, इकडे या. काय ग सखू? अहो, आपली मुलगी अठरा वर्षाची झाली आहे, तिला स्थळ शोधलं पाहिजे. आया, तू अठरा वर्षाची झालीस?
नाही, थांबा. तुमच्या मुलीला अठरा वर्ष झाले म्हणून तुम्ही लग्न करू नका, तर मतदान केंद्रावर नाव नोंदवा.
मतदान करा, मतदान करा, मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. शान वाढवा. चला अक्का,
मतदान करायला.
चला भाऊ,
मतदान करायला.
चला चला,
मतदान करायला.
रोज रोज नोकरी कंटाळा आला बाई. दोन दिवस सुट्ट्या आल्या. चला आता आराम करायचा, फिराय पिकनिकला फिरायला जायचं.
हा निव्वळ नाकर्तेपणा आहे. मतदान हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजावलाच पाहिजे.
मी एकटे नाही केले म्हणून काय झाले?
हेच हेच चुकते आपले की थेंबे थेंबे तळे साचते. आत्याबाई, कुणालाही सांगू नका, आपल्याला खूप पैसे मिळाले.
पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
अगं, तू एवढं खुश कधीच राहत नाहीस, आज काय झालं तुला?
आत्याबाई, कुणालाही सांगू नका, आपल्याला खूप पैसे मिळालेत. एका चिठ्ठीला हजार रुपये. तुमचा मुलगा आत्ताच दहा हजार रुपये घेऊन आला. मला म्हणाला, तयार हो, खरेदी करायला जाऊ.
जा जा, तुम्ही मनसोक्त खरेदी करा, पण मतदान करायला विसरू नका.
मतदान करा आणि त्या जागेवर जबाबदार माणसाला बसवा.
तुम तुमचा मुलगा असो की मुलगी असो, वय वर्षे अठरा झाले म्हणून लग्नाची घाई करू नका, तर मतदान केंद्रावर नाव नोंदवायची घाई करा.
दोन दिवसाच्या सुट्ट्या म्हणजे हॉलिडे म्हणून पिकनिकला जाऊ नका, मतदान करा.
आपण आपलं अमूल्य मत वाया घालवू नका, मतदान करा.
कसले कार्यकर्ते, कसले नाते, पाचशे रुपयाला स्वतःला विकून.
आपल्या मताची किंमत पाचशे रुपयात, हजार रुपयात होऊ देऊ नका.
आपण आपला नेता उच्च शिक्षित आहे की नाही हे बघितले पाहिजे.
मतदान राजा जागा
हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू. मतदान राजा जाग तू, शहाण्यासारखा वाग तू.
धन्यवाद.